नमस्कार मंडळी, आपलं स्वागत करतो. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. नुकतंच शिवसेनेचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर एक जळजळीत टीका केली आहे. चेहरा भोळा आणि भानगडी सोळा. एकनाथ शिंदे हे नेहमीच उद्धव ठाकरेंना टार्गेट करताना दिसत आहेत, कारण उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि त्यामुळे आम्हाला हिंदुत्वाशी वफादारी टिकवण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्यापासून बाजूला व्हावं लागलं आणि बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही चाळीस आमदार फुटलो आणि हिंदुत्वाची विचारसरणी असणाऱ्या भाजपसोबत आलो, असं नेहमीच आपल्या भाषणात एकनाथ शिंदे हे सांगत असतात. आणि यावेळी ते कोणत्याही विषयाला धरून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत असतात, उद्धव ठाकरे यांना टार्गेट करत असतात. उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात बंगल्यावर बसूनच काम केलं. ते एफ बीचे मुख्यमंत्री होते, फेसबुक लाईव्हवरचे मुख्यमंत्री होते. अशा अनेक कठोर टीका, जळजळीत टीका हे एकनाथ शिंदे हे नेहमीच उद्धव ठाकरे यांच्यावर करत आलेले आहे. त्याचे उत्तर त्यांना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याकडून नेहमीच मिळते. मात्र उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जे वाकयुद्ध सुरू आहे गेल्या अडीच ते तीन वर्षापासून, यामध्ये महाराष्ट्राच्या हिताच्या निर्णयाचा काही निर्णय घेतले जात आहेत का? त्यांचा जास्तीत जास्त वेळ हा एकमेकांच्या वर टीका करण्यात जातोय का, हे आपल्याला एकूणच त्यांच्या भाषणावरून दिसतंय. अनेक लोक त्यांच्याकडे सत्ताधारी असल्यामुळे एकनाथ शिंदे हे लोकांच्या प्रश्नावर बोलतील आणि लोकांच्या समस्या काय असतील त्यावर तोडगा काय निघेल असं अपेक्षित लोकांना असतं. आणि त्यानुसारच एकनाथ शिंदे यांनीही आपण मुख्यमंत्र्यांची जबाबदारी किंवा उपमुख्यमंत्रीची जबाबदारी हे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मिळालेली आहे आणि आपण चोवीस तासपैकी वीस तास लोकांसाठी काम करतो असा दावाही त्यांनी अनेक वेळेस केलेला आहे. दोन दोन चार चार वाजेपर्यंत मी लोकांसाठी काम करतो असंही एकनाथ शिंदे म्हणाले होते. अनेक भाषणामध्ये त्यांनी याचा पुनरुच्चार केला. मात्र हे जे राजकारणामध्ये वैर सुरू आहे, वैयक्तिक वैर जे सुरू आहे त्यामध्ये वैयक्तिक टीका ही मोठ्या प्रमाणावर केल्या जातात. एकमेकांचे सूड या राजकारण्याकडून घेण्याचा प्रयत्न जास्ती होतो आणि त्यामध्ये जनता ही होरपली होरपळली जाते, कारण लोकांना आपल्या प्रश्नावर बोलणे अपेक्षित आहे. त्यांच्या समस्या काय आहेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना हमी भाव हवा आहे, असे अनेक जे महायुतीने आपल्या आश्वासनं दिलेली आहेत जनतेला, सरकार आल्यानंतर अनेक प्रश्न सोडवले जातील असं त्यांनी ते जनतेला सांगितलेलं आहे. त्या प्रश्नावर लोकांना बोलणं अपेक्षित आहे आणि त्यानुसारच सत्ताधाऱ्यांनी आता लोकांच्या प्रश्नावर बोलले पाहिजे आणि त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे असं अपेक्षित आहे. मात्र हे सर्व सत्ताधारी आणि विरोधक हे एकमेकांची उणी दुनी काढवण्यात वेळ घालवत आहेत का, आणि त्यामध्ये जनतेचा काय फायदा होईल या दृ दृष्टिकोनातून विचार न करता ते उणी दुनी काढवण्यात वेळ घालवतात आणि त्यामुळे जनतेचे प्रश्न हे बाजूला पडताना आपल्याला दिसत आहेत. हिंदुत्व आणि मुस्लिम मुद्द्यावर, जातीपातीच्या मुद्द्यावर अनेक वेळेस चर्चा होते आणि त्यामध्येही विधान भवनाचा अधिवेशनाचा मोठा वेळ या प्रश्नावर वाया जातो आणि त्यामुळे लोकहितांचे प्रश्न बाजूला पडताना दिसत आहेत. हे एकंदरीत आणखीन किती दिवस चालणार आणि हे नेहमीच चालणार का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडतोय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये से सध्या प्रश्न आहेत, ज्वलंत प्रश्न आहे. शेतकऱ्यांचा कर्ज कर्जमाफीचा प्रश्न आहे. महाराष्ट्रात वाढणारी गुन्हेगारी आहे. दररोज महाराष्ट्रात कुठे कुठे खून होतोय आणि बलात्कार होत आहेत, महिलांची छेड काढली जाते, असे अनेक प्रकारचे गुन्हे हे महाराष्ट्रात होत आहेत आणि महाराष्ट्राचं गृहमंत्रालय हे कार्यक्षमपणे काम पर करत नाही आहे. महापुरुषांचा अपमान केला जातो आहे, असे अनेक प्रश्न सध्या महाराष्ट्रासमोर आहे. पाण्यासाठीही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भटकंती करावं लागत आहे. छत्रपती संघ संभाजीनगरमध्ये आजही दहा ते पंधरा दिवसाला पाणी जनतेला पिण्यासाठी मिळत आहे आणि येथील लोकांनी एकतर आम्हाला पाणी द्या, नाहीतर आत्महत्या करण्याची परवानगी द्या, अशी मागणी शासनाकडे आणि मनपा आयुक्ताकडे गेल्या काही दिवसापूर्वी आंदोलनाच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामुळे सरकार जागे कधी होणार आणि एकमेकावर उनी दोन्ही काढण्यापेक्षा, एकमेकाचा द्वेष करण्यात वेळ घालवण्यापेक्षा ते जनतेचा प्रश्न कधी सोडवतील आणि सर्वजण एकत्र येऊन विरोधी पक्ष आणि सत्ताधारी हे एकमेकांचं सोबत येऊन जनतेच्या प्रश्नावर कधी बोलतील, जनतेचे प्रश्न कधी सोडवतील असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. जातीपातीचं राजकारण न करता, एकमेकाची उणीदुणी न काढता थेट जनतेच्या प्रश्नाला, समस्यांना हात घालावा अशी एकच मागणी सध्या सर्वसामान्यांची आहे. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. हे महाराष्ट्रातल्या राजकारणात सध्या काय चाललं आहे, हे जे सत्ताधारी आहे त्यांनी आता जनतेच्या प्रश्नावर बोलायला हवं. विरोधकांनीही जनतेचे प्रश्न मांडायला हवेत, सत्ताधाऱ्यांनी ते सोडायला सोडवणे अपेक्षित आहे आणि अशीच जनतेची मागणी आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की जे सध्या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षात द्वेषाचं राजकारण चालू आहे, जातीपातीचं राजकारण सुरू आहे, ते कुठेतरी थांबणार आहे का, की ते आणखीन पेटणार आहे? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद. थांबतो.